अकोले तालुक्यातील पिंपरकणे येथे पोल्ट्री फार्ममध्ये घुसून बिबट्यानं जवळपास 150 कोंबड्यांना मारून टाकलं आहे. रात्री 12 ते 1 वाजल्याच्या सुमारास बिबट्यानं शेडमध्ये घुसून हैदोस घातला होता. यामध्ये जवळपास 150 कोंबड्यांचा मृत्यू झाला असून यामध्ये पोल्ट्री फार्मचे मालक किसन पिचड यांचे सुमारे 1 ते 1.5 लाख रुपयांचे नुकसान झालं आहे. फॉरेस्ट डिपार्टमेंटचे अधिकारी पटेल यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आहे. तर लवकरात लवकर मदत मिळावी अशी मागणी किसन पिचड यांनी केली आहे. वृत्तसंकलन विभाग MH Marathi, Pimparkane, Akole.
नाव किसन अमृता पिचड. माझा पोल्ट्री व्यवसाय आहे 2000 पक्ष्यांचा. तर माझ्या पोल्ट्रीमध्ये रात्री बिबट्या घुसला जाळी तोडून. तर त्या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये जवळजवळ 150 पक्षी मेले. तर त्यामध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंटने पिंजरे लावून वाघांचा बिबट्यांचा बंदोबस्त करावा आणि माझी नुकसान भरपाई ही फॉरेस्ट डिपार्टमेंटने द्यावी. आणि याच्यामध्ये माझं जवळजवळ 80 ते 1.25 लाखाचं नुकसान झालेलं आहे, तरी ते फॉरेस्ट डिपार्टमेंटने माझी नुकसान भरपाई द्यावी.